Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारी करण्यासारखा एक छोटासा उपाय सेवा जाणून घेणार आहोत, जी केल्याने अनेक अडचणी सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. तसं बघायला गेलं तर सगळ्या सेवा, सगळे उपाय हे प्रभावीच असतात. फक्त ते करत असताना आपली मानसिक तयारी किती आहे, शारीरिक तयारी किती आहे, त्यासोबतच आपला विश्वास किती आहे, ह्या गोष्टी देखील महत्त्वाच्या ठरतात. त्यामुळे विश्वासाने कुठलीही गोष्ट केली तर ती साध्य होते म्हणजे होतेच. त्यासोबतच सेवा तर आपल्याला करायचीच असते, परंतु स्वामींची अजून एक सेवा आहे, ती म्हणजे नामस्मरण. आता नामस्मरणाला आपल्याला कुठलंही बंधन नसतं, आपण कधीही कुठेही घेऊ शकतो. त्यामुळे या नामाला कधीही अंतर देऊ नका, कारण ज्याला छंद नाही नामाचा तो देह काय कामाचा, ज्याला छंद नाही नामाचा तो देह काय कामाचा, असं तुम्ही ऐकलंच असेल. त्यामुळे आपल्याला स्वामींच्या कृपेने हा मनुष्य देह लाभला आहे तर स्वामींचं नाम आपल्याला घ्यायचंच आहे. या व्यतिरिक्त आपल्या आयुष्यातल्या अडचणी सोडवण्यासाठी नाम आपल्याला प्रभावी ठरत असतं, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या तर त्याने लवकर आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडून येतात. तसाच एक छोटासा उपाय किंवा तुम्ही त्याला सेवाच म्हणू शकता, ती आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायची आहे. आता गुरुवार कोणता गुरुवार घ्यावा, कुठला गुरुवारी करावं, तर असं कुठलंही बंधन नाही. तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त वार मात्र गुरुवार असायला हवा. मग गुरुवारी अमावस्या आली, मग अमुक तिथी आली, तमुक तिथी आली, मग केलं तर चालेल का, तर असा प्रश्न कोणीही विचारू नये. कारण कुठल्याही गुरुवारी आपण ही सेवा करायला घेतली किंवा हा उपाय करायला घेतला तर तो शंभर टक्के प्रभावीच ठरणार आहे. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर काय उपाय आहे किंवा ह्या उपायासाठी, ह्या सेवेसाठी तुम्हाला काय लागणार आहे ते आपण जाणून घेऊया. तर बघा, ही सेवा करण्यासाठी आपल्याला फक्त एक सुपारी लागणार आहे. आता सुपारी तुम्हाला कुठेही पूजा साहित्य ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणी सहज उपलब्ध होणार आहे. ती दुर्मिळ वस्तू अजिबात नाही. कारण सुपारी म्हटलं तर आपल्या घरामध्ये प्रत्येक पूजा विधीमध्ये सुपारीचा वापर हा केलाच जातो किंवा अनेकांच्या घरामध्ये सुपाऱ्या ह्या ठेवलेल्याच असतात, कारण कुठल्याही पूजेला सुपारी ही गरजेची असते. गणपती बाप्पांचं रूप म्हणून देखील आपण सुपारीला पूजत असतो. तर अशी ही पाच रुपयाची सुपारी आपलं आयुष्य बदलवू शकते हे तुम्हाला माहीत आहे का? तर नक्कीच ही सुपारी आपल्यासाठी खूप प्रभावी ठरणार आहे. फक्त हा उपाय किंवा ही सेवा करत असताना मनोभावे करा. आता उपाय सांगण्यापूर्वी हे कशासाठी किंवा कुठल्या समस्येसाठी करायचं आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा, तुमच्या घरामध्ये लग्नाच्या वयाची मुलं मुली आहे, परंतु त्यांचं लग्न जमत नाहीये किंवा काही अडचणी सतत निर्माण होत आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही उपाय करू शकतात. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी देखील हा उपाय केला तरीही चालणार आहे. आर्थिक अडचणी, प्रचंड प्रमाणात आर्थिक अडचणी आहे, कर्जाची समस्या आहे, त्यांच्यासाठी देखील हा उपाय प्रभावी ठरू शकतो. किंवा अजून काही तुमची समस्या आहे, तुमच्या मुलांच्या बाबतीत शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळत नाही, अशा जरी समस्या असतील किंवा सततचं घरामधलं आजारपण, अगदी तुम्ही दवाखाने करून थकला आहात पण तरीही तुमच्या घरातलं जे आजारपण आहे ते बाहेर जायचं नाव घेत नाही, तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. एकंदरीत काय तर तुमच्या सगळ्या समस्यांसाठी हा एक रामबाण उपाय आहे. आता हे समजलं आहे तर उपाय कसा करायचा हे आपण जाणून घेऊया. तर बघा, गुरुवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुमच्याकडे घरामध्ये नवीन सुपारी असेल तर तुम्ही ती घेऊ शकतात, पण जर नवीन नसेल, पूजेमध्ये वापरलेली असेल तर अशी सुपारी तुम्हाला चालणार नाही, तर तुम्ही विकत घेऊन यायची आहे. अगदी पाच रुपयाला ती सुपारी मिळणार आहे. आता सुपारी घरी घेऊन आल्यानंतर काय करायचं, गुरुवारच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही ही सेवा करू शकतात. आता आपण जसं देवपूजा करून घेतो तशा पद्धतीने देवाची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एक आसन टाकायचं. त्यानंतर आसन टाकल्यानंतर एक छोटीशी डिश घ्यायची. ह्या डिशमध्ये आपली ही जी सुपारी आहे ना ती ठेवायची. आता ही सुपारी ठेवल्यानंतर आपल्याकडे पंचामृत असेल तर पंचामृत घ्यायचं किंवा साधं दूध घेतलं तरीही चालेल. आणि ह्या पंचामृताने किंवा दुधाने त्या सुपारीवर अभिषेक करायचा. आता अभिषेक करताना तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असंही म्हणू शकतात किंवा ओम गण गणपते नमः असं म्हटलं तरीही चालेल. तुम्हाला जे म्हणजे ज्या देवाचं नाव घ्यावंसं वाटत आहे ते नाव घेऊन तुम्ही अभिषेक घालू शकतात. आता किती वेळेस घालायचा तर बघा, तीनदा पाण्याने, तीनदा पंचामृताने किंवा दुधाने आणि पुन्हा तीनदा पाण्याने अशा पद्धतीने अभिषेक घालून घ्यायचा. त्यानंतर ही सुपारी पुसून घ्यायची आणि दोन विड्याची पानं घ्यायची. आता दोन विड्याची पानं जर असतील तुम्हाला आणता आली तर तुम्ही घेऊन या, किंवा अगदीच वेळेवर तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात आणि उपाय करायला घेतला असेल तर मग तुम्ही एक रुपयाचं नाणं घेतलं तरीही चालेल. ही दोन विड्याची पानं एकावर एक ठेवायची, त्यावर एक रुपयाचं नाणं ठेवायचं. आता तुम्ही पानं घेतली असली तरीही एक रुपयाचं नाणं लागणार, नसेल घेतली तरीही तुम्हाला एक रुपयाचं नाणं लागणार आहे. अशा पद्धतीने त्या पानावर एक रुपया आणि त्या एक रुपयावर ही सुपारी ठेवायची. आता ह्या सुपारीला गंध लावून घ्यायचा, हळदी कुंकू, अक्षदा, फूल असेल तर फूल अर्पण करायचं, धूपदीप ओवाळायचं. या ठिकाणी प्रार्थना करायची हात जोडून, लक्ष्मी मातेचं स्मरण करायचं, स्वामी महाराजांचं स्मरण करायचं, हरिविष्णूचं स्मरण करायचं. गुरुवार म्हटलं तर आपल्या स्वामींचा जसा वार आहे तसा नारायणाचा देखील वार आहे, त्यामुळे आपल्याला त्यांना स्मरण करून ही सेवा सुरू करायची आहे. आता अशा पद्धतीने प्रार्थना करायची, तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची. ह्या इच्छेसाठी मी अशी अशी प्रार्थना करत आहे किंवा ही सेवा करत आहे, यामध्ये मला तुम्ही यश मिळू द्या अशी प्रार्थना करून झाल्यानंतर त्या सुपारीला तुम्हाला दुधाचा, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. बस एवढं झालं की ही सेवा पूर्ण झाली. या ठिकाणी तुम्ही संकल्प वगैरे घ्यायची गरज नाही. हे झाल्यानंतर काय करायचं, आता ह्या सुपारीची जशी आपण आज पूजा केली ना, म्हणजे गुरुवारच्या दिवशी पूजा केली ना, तशी कंटिन्यू सात दिवस पूजा करायची. म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, पुढच्या गुरुवारपर्यंत अशी सलग तुम्ही आठ दिवस पूजा करून घ्यायची आहे.
आता ती सुपारी तुम्ही देवघरात कायम सात दिवस तशीच ठेवायची, सात दिवस त्या सुपारीला हलवायचं नाही. आता पुढचा प्रश्न असा येऊ शकतो की आपण रोज देवांची पूजा करतो मग तेव्हा हलवावी लागेल. तर हे बघा, तेव्हा आपण ती सुपारी बाजूला काढून घेऊ शकतो, पण रोज रोज तिला अभिषेक घालण्याची गरज नाही. तशा पद्धतीने ती सुपारी एका प्लेटमध्ये बाजूला काढून तुम्ही बाकीच्या देवांची पूजा करून घ्या आणि पुन्हा त्या ठिकाणी ठेवून द्या. अशा पद्धतीने एकदा ठेवून दिल्यानंतर पुन्हा पुन्हा स्पर्श करायचा नाही, हलवायची नाही. आता पुढच्या गुरुवारी आता पुढच्या गुरुवारी काय करायचं, अशाच पद्धतीने तुम्हाला ही सेवा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा प्रार्थना करायची, तुमची जी समस्या आहे ती सांगायची आणि ही सुपारी उचलून घ्यायची आहे. आता ही उचलून घेतल्यानंतर आपल्याला एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. तुम्ही कुठल्याही समस्येसाठी जरी ही सुपारी ठेवलेली असेल ना तरीही तुम्ही ही सुपारी तिजोरीतच ठेवायची आहे. तिजोरीमध्ये अशा पद्धतीने ठेवा जेणेकरून त्याला सारखा सारखा हात लागणार नाही. मासिक धर्मामध्ये शक्यतो महिलांनी त्या ठिकाणी हात लावायचाच नाही, पण ती काळजी एक आपल्याला घ्यायचीच आहे की इतर वेळेसही आपला हात लागणार नाही. अशा पद्धतीने ती सुपारी ठेवून द्यायची आहे. आता बघा, सात दिवस आपल्याला अशा पद्धतीने सुपारी सुपारीची पूजा करून घ्यायची आहे. आता जेव्हा आपण ह्या सात दिवसांमध्ये देवांची पूजा करणार आहोत तेव्हा ह्या सुपारीची पूजा करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. सात दिवस कंटिन्यू, म्हणजे गुरुवारपासून सुरू केलं की पुढच्या गुरुवारपर्यंत आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप आपल्याला रोज आठ दिवस सलग करायची आणि त्यानंतर तिजोरीमध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला पुन्हा पुन्हा करण्याची गरज नाही. खरं तर हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. रोज जरी आपण घरा घरामध्ये अकरा वेळेस हा मंत्र म्हटला तर आपल्या मुलांचं, आपल्या घरातल्या सगळ्या कुटुंबियांचं आरोग्य किंवा मानसिक स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी मदत होत असते. तर हा एक मंत्र तुम्हाला रोज एक माळ जप करायचा आहे. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने तुम्हाला फक्त ह्या सेवेसाठी रोजचे दिवसातले अगदी पाच मिनिट द्यायचे आहे आणि आठ दिवसांसाठी तुमच्याकडे एवढा वेळ नक्कीच असणार आहे. आता ही सुपारी तिजोरीत ठेवल्यानंतर किती दिवस ठेवायची हे बघा. तर तुम्ही समजा लग्नासाठी ही सुपारी ठेवलेली असेल तर तुमच्या मुलांचा समजा विवाह जमला तर त्यानंतर तुम्ही ती सुपारी काढून पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात किंवा तुम्ही आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा व्हावी यासाठी जर तिजोरी तिजोरीत ही सुपारी ठेवली असेल तर तुम्ही ती कायमस्वरूपी देखील ठेवू शकतात. पुन्हा पुन्हा काढण्याची गरज नाही, प्रवाहित करण्याची गरज नाही. पण मग अगदी सहा सात महिने उलटून गेले, वर्ष उलटून गेलं, तुम्हाला असं वाटलं की ती सुपारी खराब झाली असेल तर मग तुम्ही ती काढून पाण्यात विसर्जित करून पुन्हा नव्याने अशी सेवा करू शकतात. आता तुम्हाला कधी असं वाटलं की त्या सुपारीला कीड लागली तर मनामध्ये चुकूनही अपशकून झाला असं आणू नका. हे बघा, कीड लागली तर फार मोठी गोष्ट नाही, लागू शकते कीड, तर तुम्ही ती बदलू शकतात. ती प्रवाहित करून पुन्हा नव्याने नवीन एक सुपारी आणून तशा पद्धतीने पूजा करून ही सेवा करून पुन्हा त्याचा लाभ घेऊ शकतात. स्वामी भक्त हो, अतिशय छोटा उपाय आहे पण तितकाच तो प्रभावी आहे. नक्कीच करून बघा आणि लाभ घ्या. तुम्हाला या उलट अजून काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.